हॅलो ऑल, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आशा करते की तुम्ही सगळे आनंदी आणि मजेत असाल. तर आजचा हा vlog आहे गणपती बाप्पासाठीचा. आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आम्ही कसं प्रत्येक संकष्टी चतुर्थीला बाप्पाची सेवा करतो त्याबद्दलचा हा vlog आहे, तर नक्की बघा. पंचामृत बनवलं आहे बाप्पाच्या स्नानासाठी. यात मी थोडं दही, दूध, तूप, साखर आणि मध टाकलं आहे. बाप्पाचं स्नान झालंय आणि बाप्पा आता त्यांच्या आसनावर विराजमान झालेत. हे जे बॉक्सेस तुम्ही आता बघताय यात बाप्पाचे शेले आणि दागिने आणि त्या बॉक्समध्ये फेटे आहेत. आणि हे गणपतीच्या दिवसांमध्ये आम्ही रोज बदलत असतो, शेले पण आणि दागिने पण. हे स्पेशली बाप्पासाठी आणलेले अत्तर आहे. जेव्हा बाप्पाची तयारी होते तेव्हा हे अत्तर लावले जातात. आणि फायनली बाप्पाची पूर्ण तयारी झाली आहे. बघा बाप्पाचं रूप किती मनमोहक दिसतंय, किती सुंदर. बाप्पाच्या आरतीसाठी इथे पंचारती तयार आहे. आम्ही ह्या तुपात भिजवलेल्या वाती बनवून ठेवतो, कारण आम्हाला रोज बाप्पाची पूजा करायची असते, आरती करायची असते. ते आमच्या आई मग असं तुपात भिजवलेल्या वाती तयार करून ठेवत असतात.
जय देव जय देव. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय मंगलमूर्ती.
अशा प्रकारे आज आम्ही आमच्या बाप्पाची पूजा केली आणि आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि पूर्ण vlog बघितल्याबद्दल thank you so much.